ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज मी तुमच्याशी खूप गप्पा मारणार आहे, खूप गप्पा मारणार आहे. कारण आज गप्पा का मारायच्यात, तर कालपासून पाऊस चालू आहे. काय पावसाचा आवाज येतोय, समोर पाऊस पडतोय, रिम रिम झिम चालू आहे, म्हणजे सतत चालू आहे पाऊस. रात्रभर पाऊस पडतोय, आताही चालू आहे. मग आणि विशेष म्हणजे मी माझ्या जीवनातील काही गोष्टी, घडामोडी, संघर्ष अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. कारण हे का सांगायचं, तर एक आपले एक यूट्यूबद्वारे जोडलेले आहेत तानाजी शिवाजी फडतरे म्हणून. खूप दिवसापासून त्यांचा एक प्रश्न असतो सतत, एक का बरेच प्रश्न विचारतात ते की महाराज तुम्ही कुठं राहता, तुम्हाला कोण कोण आहे, तुम्हाला नातलग कोण आहे, तुम्ही काय कसं करता, खाता काय, कधी खाता, कुठे झोपता, खूप प्रश्न असतात त्यांचे, सारखं विचार, मला एकदा तरी सांगा ना, असे खूप खूप. म्हणून मी आज ठरवलं, आता पाऊस तर पडतोय, तर म्हणलं आता गप्पा माराव्या आणि तुम्हाला पण सांगणार आहे की त्यांना जसं सांगायलो ना की आता मी काय करतो, मी कसं आलो, बऱ्याच गोष्टी बोलणार आहे तसं. तर प्रथम आपण पाहूया की त्यांनी एक प्रश्न विचारलेला आहे की महाराज तुम्हाला नातलग वगैरे आहेत का आणि तुम्ही कुठे राहता, म्हणजे मंदिरात राहता घरी राहता, असं त्यांचं म्हणणं आहे. तर सांगतो की मला सर्व नातलग आहेत, आई वडील वारले फक्त. मला कुणी नाही अशातलं नाही, भाऊ बहीण बायका सगळं आहे, पण पण काय की मी त्यांच्यापासून अलिप्त राहतो. कारण मला असं देवानं बनवलंय की मला लहानपणापासून, बरं का तानाजी तुम्हाला सांगतोय, मला लहानपणापासून मला कुणाचंही प्रेम भेटलेलं नाही, म्हणजे आई वडिलाचं, भाऊ बहिणी, कुणाचंही भेटलेलं नाही. कारण होते, पण काय असतं, देव जसा जन्म देतो ना एखाद्याला तसंच राहावं लागतं. म्हणजे माझं इथून तिथून जीवन जरा थोडंसं विचित्र पद्धतीनं गेलो.
हं? आणि सध्या बी चालू, त्याचंच चालू आहे. हं? लहानपणी बी खूप म्हणजे घरचे बघत नसत, मी कुठं खेळतो, काय करतो, काही. पण काय होतं, मी एक गोसावी या जातीत जन्म असल्यामुळं बरेच लोक काय करायचे की एक गोसाईचा मुलगा आहे असं म्हणून ते लोक असं जेवायला वगैरे घेऊन जायचे. मग कुठं झोपलो, कुठं राहिलो, बऱ्याच वेळेस अशा गोष्टी व्हायच्या. बऱ्याच वेळेस मी घरी नसायचो. म्हणजे लोक काही ना काही निमित्तानं मला जेवण वगैरे बाहेरल्या बाहेर मिळत असे. लहानपणी मी खूप लहान होतो त्यावेळेस मी. आंघोळीचं म्हणणार तर विहिरीवर आंघोळीत, त्यावेळेस विहिरीला पाणी भरपूर असायचे, मग विहिरीवर आंघोळ करायची मी आणि तिकडेच कपडे धुवायचे. काय कपडे तरी काय होते, आता जसं आहे तसंच होतं त्यावेळेस सुद्धा. कपडे तरी काय, तर एक हाफ पॅन्ट बंदाची अशी मोठी आणि एक बनियान आणि एक टॉवेल, हे माझा वेश. ते टॉवेल गुंडाळायची, बनियान घालायची, म्हणजे आता जसं लुंगी घालतो तशी त्यावेळेस टॉवेल होती माझी लहानपणी. हे एवढे कपडे, मग ते तेवढे धुवायचे आपलं. कारण मला आठवत 2-4 वर्षाचा असून त्यावेळेसपासून मी विहिरीवर पोहत असे, आंघोळी वगैरे तिकडंच करायचं, खायचं कुंकड काय असं, म्हणजे विचित्र. मला सर्व होते. आमची परिस्थिती घरची सुद्धा खूप चांगली होती, अशी खराब एवढी काही वगैरे नव्हती. खूप म्हणजे अन्नधान्याला काही अडचणी नव्हत्या, काही नव्हतं. पण ते काय म्हटलं ना, ईश्वरानं जसं ठेवलं तसं तर मला राहावं लागेल. माझ्या नशिबातच ते होतं फिरस्ती. त्यामुळं मग घरच्याही नीट मला पाहत नव्हते आणि माझं कुणाशी जमत बी नव्हतं. सगळ्यात म्हणजे मला थोडंही बोललेलं सहन होत नव्हतं. म्हणजे स्वभाव माझा हा रागीट आहे. आता समजा देवधर्म जरी करत असलो तरी थोडासा माझा रागीट स्वभावच आहे. आणि या रागीट स्वभावामुळे खूप खूप वेळा अडचण निर्माण होतात, पण त्याला इलाज नाही, कारण आतापर्यंत मी ते खूप कंट्रोल करायचा प्रयत्न करतो, पण ते होतं तसं. आता प्रश्न तर देवधर्मातला आता मी एकतर खानदानी त्याच्यातच असल्यामुळे ऑटोमॅटिक संस्कार पडले. ते आता खूप मोठी स्टोरी, त्याचं नाही सांगत, कारण बऱ्याच वेळेस मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. तर काय व्हायचं, मुलांमध्ये भांडणं वगैरे असं बाहेर खेळताना वगैरे झाले तर मी काय करत असं, एक तर मला घरचे घरी जर सांगितलं तर घरचेच मार देत होते मला. जर म्हटलं ना या मुलानं मला मारलं, काही शिवी वगैरे दिली असं काही म्हटलं तर घरचे मग तू गेलाच का तिथं म्हणून मार देत होते. म्हणून काय झालं मला की मला एक मनावर असंही झालं की मला कुणी नाही, मला ही कुणीच नाही. मग देवाशी ओळखच झाली होती. मग उठलं की एक शिवलिंग होतं आमच्या तिथं समाधीवर, एक आमच्या आजोबाची समाधी होती तिथं. तिथं मग आणि हनुमानजीच्या मंदिरात एक शिवलिंग होतं. हनुमानच्या मंदिरात माणसं कुणी असायची म्हणून मी तिथं जात नसत, तर समाधीवर कुणी नसायचं तिथं समाधीपाशी. तर मी जायचं आणि त्या शिवलिंगाला असं धरून रडत बसायचं, मिठी मारायचं त्याला आणि रडायचं. कारण मला ॲटोमॅटिकच माहीत झालं होतं, काय झालं देव जाणे, मला काही त्याच्यातलं कळत नाही एवढं, अजून मी सांगू शकत नाही, की मला त्याचं आकर्षण होतं, शिवलिंगाचं खूप आकर्षण होतं. देव हीच आहे ही माझ्या मना मनोमनी वाटायचं. म्हणून मला जर कुणी मारलं, काही झालं, तर मी त्याच्यापाशी रडत जाऊन बसायचं आणि त्याला मिठी मारून असं बसायचं त्याला आणि रडायचं आणि मला ह्यानं मारलं मग त्यालाच सांगायचं, त्यालाच बोलायचं. मग अशा पद्धतीने असायचं. आणि मग ते होत असं. आणि योग असाच व्हायचा की मला ज्या मुलानं मारलं, काही झालेलं असेल, मग काही समजा काही थोड्या वेळानं, काही एक दिवसानं, 2 दिवसानं, 4 दिवसानं अथवा 8 दिवसानं त्याला दुसरं कुणीतरी चांगलं असं बदलून काढायचं की माझा त्याचा अर्थ काही संबंध येत नसं, पण ते दुसऱ्याच कुठल्या तरी कारणामध्ये ते मार खायचं ते. कधी कधी तात्काळ व्हायचं, 1-2 तासात बी व्हायचं. मग ते मला जाणीव व्हायची की देव आहे, देव आहे, देवाची अस्तित्व आहे. मग ते मला जास्त ते व्हायला, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये मला काही अडचण आली तर मी त्याच्यापाशी जाऊन रडायचं, बोलायचं. मला जप वगैरे तसं काही कळत नव्हतं. फक्त एक वडील म्हणायचे की मी काही भांडणं कुठं कुठं काही खोड्या केल्या तर ते म्हणायचे, अरे देवाचं नाव घेत जा ना तू. आता देवाचं नाव म्हणजे काय घ्यायचं मला तर काय म्हणजे देव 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 म्हणायचं. मला देवाचं नाव पण सांगितलेलं नव्हतं त्यांनी अगोदर सुरुवातीला, देवा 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 म्हणायचं मी. या अशा पद्धतीनं चालायचा कार्यक्रम आमचा. मग ते असंच कुठं काही झालं, मग मला एकच की मला कुणी नाही, हे फिट्ट डोक्यात बसलं की मला कुणी नाही, कारण घरचे आधार देत नव्हते कुणी काही केलं तर. मग फक्त देव, की मला त्या लहानपणीच माझ्या मनामध्ये असं ठसलं की सर्वस्व माझा देव आहे. बाप भाऊ बहीण सर्व काही माझं देवच आहे आणि तोच करणार आहे. म्हणून उठलं की सुटलं त्याच्यापाशी जायचं, गाऱ्हाणं गायचं.
आणि मग जसं जसं मोठं होत गेलो तसं काही अडचणी बी कुठं काही निर्माण झाल्या, काही झालं, अगर कुणी मला विनाकारण बी त्रास दिला तर त्याला ते शिक्षा भेटत असे त्याला खूप जणाला. आता मी एवढ्या आयुष्यामध्ये सांगतो तुम्हाला, मला काही ती जादू टोनाचं काही तसलं काही संबंधाचं काही मी करण्याचं काही कळत बी नव्हतं. मी लहानपणी मला ही जागृत झाली की आपण मनामध्ये धरलं, देवाला घरानं सांगितलं, देवानं ऐकतो, देवानं ऐकलं, हे माहीत होतं मला. आणि मग मी उठलं की सुटलं, मला ताण आला, मला त्रास झाला तर मी त्याच्यापाशी बोलत असे आणि तो ऐकत असे. आणि त्याचा परिणाम एवढा व्हायचा, एवढा व्हायचा की चांगले चांगले मोठ्या मोठ्या माणसाला त्रास झाला माझ्या त्या गोष्टीचा. एका माणसानं काय होतं, तो काही समोर त्याचं एक शेत आहे तिथं, काय तिथं शेत आहे, म्हणजे काही अंतरावर एक जणाचं. आणि त्यावेळेस लहानपणी म्हणजे गाय होती तिकडे, पाण्याचा काही स्रोत नव्हता इकडे, तर पाणी पाजण्यासाठी वगैरे जायचं, पाणी प्यायचं मी तिथं. तर त्या व्यक्तीनं माझ्यावर काय केलं की ऊस मोडतो असं म्हणून त्यानं एक दिवशी मला गावात रस्त्यामध्ये, ए पोरा, ऊस कशाला मोडतो रे म्हणले तू. तर वास्तविक मला त्याची आवड पण नव्हती ऊस खाण्याची, काय अजिबात नव्हतं, कारण ते काय नव्हतं मला तेवढं आवडत नाही, अजून बी आवडत नाही, बऱ्याच गोष्टी काही आवडतच नाही. तर ते मी न ऊस न मोडता माझ्या दुसऱ्या कोणी मोडल्या असेल लेकरांनी अगर काही असेल, पण मी गाय पाणी पाजायला जातो ना तिथं, तर त्यांनी माझ्यावर संशय धरला त्या व्यक्तीनं. आणि त्या व्यक्तीनं संशय धरल्यानंतर मला त्यानं गावामध्ये जॉब विचारला, म्हणजे तू ऊस मोडतो? म्हणलं नाही हो, म्हणलं नाही मोडत मी, नाही, मी गायच पाणी पाजतो फक्त, नाही ऊस मोडलं. काय म्हणता, नाही नाही म्हणता रे, तू ऊस मोडतो नाही म्हणतो वर म्हणून त्यानं एक चापट मारली मला, हा कानफडात मारली मला. मी परत त्याला पटकन शिवी दिली आणि तो माझ्या मागे लागला. मग मी पळालो, असं तसं झालं. मग खूप पण मग पळालो पळून, मग पळून पळून गपचूप येऊन त्या समाधीवर जाऊन तिथं शिवलिंगाला धरून बसलो. मला त्यांना मी फक्त काय बोलत होतो की मी ऊस न मोडता त्या माणसानं मला मारलं, मला यानं मारलं असं बोल म्हणून, आणि रडत राहिले. डोळ्यातलं पाणी लिंगावर पडत होतं. आज तुम्हाला वाटेल की चष्मा घालून का बोलायलोय, तर मला असे काही संघर्षमय आलेले आहेत की मला रडू येईल आणि ते रडू आलेलं पाणी तुम्हाला दिसू नये कमी, म्हणून मी तुम्हाला चष्मा लावलाय. कारण महाराज सुद्धा रडतात असं तुम्हाला वाटेल कदाचित. तर ते लिंगावर पाणी पडत होतं आणि मी रडत होतो. मी म्हणलं, मी तुझ्या शपथ देवा, तुझ्या शपथ, मी ऊस त्या माणसाचा मोडला नाही, काही नाही, तरी यांनी मला मारलं, शिवी दिली, असं केलं, तसं केलं. रडलो रडलो. आणि चमत्कार मागायचा की एक गावातला, म्हणजे कोणाला माहीत नाही, ते नंतर माहीत झालं, पण एक गावातला जी आमच्यात मर्याई म्हणून एक देवी होती, आता बी आहे, पण पूर्वी यात्रा भरत असेल, त्याला ते काय हल्या, म्हशीचा हल्या सोडत असेल, वास ही तिचं काय म्हणतात त्याला मला काही माहीत नाही, ते वासरू पण सोडतात, मग ते मोठं व्हायचं आणि ते हल्या असायचं, हल्या म्हणजे मोठ्याच्या मोठ्या, आणि ते खूप सुटलेला असायचा तो. आणि फिरत फिरत तो हल्या गेला. बघा, मरी आई सुद्धा मला पावलेली, मरी आईनं सुद्धा मला म्हणजे चमत्कार दाखविला. लोक कोणी मानतेत न मानतेत माहीत नाही मला, पण शंभूपाशी घरानं गायलेलं मी मरियाईनं ऐकलं आणि मरियाईनं ते काय केलं, जो हल्याय म्हणजे ते तो हल्या केव्हाच ते रात्री कवा त्या उसामध्ये खूप अंतर आहे त्या देवीचं तिथलं, पण तो हल्या केव्हाच उसामध्ये गेला आणि उसामध्ये जाऊन त्यानं सगळा खुर्दुळा खुर्दुळा कित्येक असं मोठ्याचे मोठं रानातलं उगाच मोड मोर झाड ती लोळला पिळला घोळला, आणि त्या हल्यानं सगळा खुर्दुळा केला. मग ती काय माहीत नाही, ती हल्या निघून बी गेला, काही झालं हा. आणि मग ती मोडलेलं त्यांच्यातल्या ती ऊस पाणी घालतात, त्यावेळेस ठिबक वगैरे काही प्रकार नव्हता, पाट्यानं पाणी घालायचं. मग ज्यावेळेस एक जणानं बघितलं हल्यामधून आलेलं त्यांच्या गड्यानं कोणतरी, आणि मग त्यानं बघितलं की अर हल्यामध्ये गेला. मग त्यानं बघितलं मध्ये जाऊन तर ते सगळं हे मोठ्याची मोठ्या पटांगण केलेलं होतं ऊस मोडलेलं. काय सांगितलं मला, म्हणलं हल्यानं लय ऊस मोडला. हे एक चमत्कार झालं. आणि मग ते कळलं माहिती हल्यानं ऊस ऊस होत. मग त्या गावात भांडण, त्या हल्यावर म्हणले ही हल्याला विकून टाका वगैरे वगैरे वगैरे, असलं काही झाले नाटक, ऊस नुकसान करतोय, असं करतोय, तसं करतोय. पण ते जाऊ दे, त्याचं काय आपल्याला देणं घेणं नाही. पण हे असे ही चमत्कारिक गोष्ट म्हणजे मला कुणी नाही, मी तुम्हाला विषय चालला आपला नातलगाचा, नातलग कुणी नाही मला असं म्हणजे माझ्यावर प्रेम करणार, माझं सहकार्य करणारं, परंतु मला देव आहे. आलं का लक्षात? देव आहे मला. खूप खूप असे खूप कितीतरी अनुभव आलेत मला आज आयुष्यामध्ये असे. पाठीमागं मी एक काय केलं होतं, आता एक सांगायला कमी पडते म्हणजे आता कितीतरी, पण एक आता पाठीमागं एक सांगतो तुम्हाला.
ज्या व्यक्तीला मी खूप सांभाळलं वगैरे लहानपणी, कारण माझ्याकडं पहिल्यापासून मुलं वगैरे असायची सांभाळायला, कारण मी त्यांना शिकवत बी असे, असं थोडं शिकवायचं. त्याच्यामुळे माझ्याकडे मुलं 10-5 10-5 मुलं असायची सारखेच पहिल्यापासून. आणि त्यातले एक मुलगा मी कारण शिकवत शिकवत 10-12 वर्ष राहिल्यानंतर तो मुलगा पुन्हा पुढे मोठा झाला, शिकतला गेला आणि मग त्याच्या काय मनात झालं आणि काय नाही, खूप आपल्या जवळचं म्हणजे आपण जवळचं म्हणून शिकवलं त्याला. आणि काय त्याच्या मनात आलं, कुणाच्या बुद्धीनं काय झालं की त्यानं मला थोडंसं एक त्रास दिला, मला मानसिक त्रास दिला. हे महाराज बिराज काही खरं नसतं असं काहीतरी म्हणला कुणापाशी, दुसऱ्यापाशी. मग त्या व्यक्तीनं मला सांगितलं की तुम्ही तर एवढं सांभाळणाऱ्या पोरगा, तुमच्याबद्दल तर खूप वाईट बोलतो होते म्हणला, वाईट बोलतो म्हणला. मी म्हणलं काय बोलत असेल म्हटलं, काय असतं म्हणलं, ज्या वेळेस विनाशकाल येतो त्यावेळेस विपरीत बुद्धी सुचते म्हटलं, असेल त्याचा काळ आला असेल म्हटलं. माझ्या हृदयाला ताण दिल्यानंतर, माझ्या मनाला ताण दिल्यानंतर माझ्यामधून जी काही ऊर्जा निघते, ईश्वर ऐकतो, ईश्वर करतो, मी काहीच करत नाही म्हटलं, ते होऊन जाईल काय व्हायचं ते. आणि मग काय जायचं व्हायचं ते झालं, ते नाही सांगत तुम्हाला, कारण त्याचं आयुष्य बर्बाद झालं सांगायचं म्हणजे एकंदरीत. या गोष्टी असतात. हा, म्हणजे जे आयुष्यात काही गोष्टी मिळवायच्या ते मिळू शकलंच नाही, काय खूप चांगला असणार सुद्धा, मला सुद्धा ते क्यू होईल, पण इलाज नाही, कारण माझ्या अंगातून जी व्हायरस निघाला बाहेर, ते देवानं ऐकला. तरी मला कधीही कुणाचा कुणीही असे कितीतरी अनुभव आले, खूप अनुभव येतात मला, वेळोवेळी अनुभव येतात. कुणीही मला समजा विनाकारण, फक्त एक वैशिष्ट्य आहे, मी एकतर कुणाला अगोदर त्रास देत नाही. मी विनाकारण कुणाला करत बी नाही, काही असं त्रास देण्याचा हेतू नसतो, कारण मी तर सगळ्यांना चांगलं व्हावं, सगळ्याचं चांगलं व्हावं हा उद्देश आहे माझा. कारण लोकांचं चांगलं केलं तर आपलं चांगलं होतं. आपण मनामध्ये वाईट दुसऱ्याबद्दल विचार आणले तर आपलं वाईट होतं. हे एक तत्व आहे. या गोष्टीसाठी मी माझ्या मना खूप जपतो. म्हणून मी होता येईल तेवढं चांगलं करण्याचाच प्रयत्न करतो. पण काहीतरी चुकून हुकून आमच्या पाठीमागं काही समजा विनाकारण आम्हाला त्रास दिला, काही दिला, आमचं मन दुखावलं, तर ती जी शक्ती आहे, ईश्वरी शक्ती आहे, ती शक्ती बरोबर काम करते, बरोबर काम करते. हां, खूप वेळा अनुभव आहेत, खूप बरोबर काम करते. जसा मला ज्या पद्धतीनं त्रास झाला, माझी जसं तळमळ झाली, माझ्या हृदयाची जशी तळमळ झाली, त्या तळमळीप्रमाणे त्या पुढच्याचा कार्यक्रम करते.
खूप बेकार कार्यक्रम करते. मला नको वाट, मला सुद्धा जीव पुन्हा कसं तरी वाटतं, यारे काय झालं, पण काय करणार, मी तरी काय करतो, कारण माझ्या कंट्रोलच्या बाहेर गेलेलं असतं ते. तर त्याला आम्ही वाचा शक्ती म्हणतो. अगर माझ्या तोंडातून आलं, हे ऑटोमॅटिक ईश्वरानं दिलेली शक्ती आहे. कारण ईश्वरानं बाकीचं काही समजा दिलं नाही, मला प्रेम दिलं नाही, नातलगाचं सगळं काही, सगळं बाकीच्या गोष्टी काही दिल्या नाहीत, पण काही अशा महत्त्वाच्या काही गोष्टी दिल्या की त्यामुळं ही अशा गोष्टी घडतात. समजा विनाकारण त्रास वगैरे मला दिला झाला काही, तर त्या जर देणाऱ्या जी लोकं असतात देणारे, ते त्या लोकांना त्याचा अनुभव चांगल्या प्रकारे येतो. त्यांना कळत बी नाही की या गोष्टीमुळं झालं, या महाराजामुळं झालं, असं कळत नाही. महाराजाला आपण त्रास दिला म्हणून कळत. काही जणांना कळलं बी, काही जणांना कळलं बी. आता माझा एक 7-8 महिन्याखालची एक गोष्ट आहे, तसंच एका माणसानं पिऊन मला त्रास दिला, दारू पिऊन, विनाकारण काहीच नाही, गरज नसताना त्रास दिला, खूप त्रास, शिव्या दिल्या वगैरे दिल्या. मी काहीच नाही बोललो, शांत बसून ऐकलं, ठीक आहे ठीक आहे म्हणलं. आणि मग काही नाही, एक 10-15 दिवस बी गेले नाही तर त्याचा व्यवस्थित कार्यक्रम झाला ते. व्यवस्थित म्हणजे काही आयुष्यात तर काही खरं नाही त्याचं, म्हणजे आयुष्यामध्ये माणूस जीवन तसं तसला काही होत नाही, शारीरिक खाण्यामध्ये तशी काही नाही, पण जी काही प्रगतीच्या ज्याच्या त्याच्या काही गोष्टी असतात, काही असतात, त्या गोष्टी म्हणजे आयुष्यात काही मिळवायच्या असतात ते मिळू शकत नाही. ही असा प्रकार येतो. म्हणून कधीही म्हणजे विनाकारण, आता मी ह्याच्यामधून एक तुम्हाला बी सांगतो, तुम्ही सुद्धा जर शिवभक्ती मनातून श्रद्धेतून जप नियमितपणे केला, तुम्ही शिवभक्ती वगैरे केली आणि जप केला, हा, आणि देवावर विश्वास ठेवून जर केला, तुम्हाला कुणीही त्रास देऊ द्या, तुमच्या दुश्मनांना देऊ द्या, कुणीही देऊ द्या, तो त्याचा बदला देव बरोबर घेतो, बरोबर घेतो. तुम्ही बघा अनुभव घेऊन, तुम्ही तेवढ्या श्रद्धेनं करायला पाहिजे, मनातून करायला पाहिजे. तेवढ्या मनातून केलं, श्रद्धेनं केलं तर नक्कीच तुम्हाला सुद्धा अनुभव येईल. कारण मी करतो म्हणून सांगतो, आणि मला जसं जसं होईल तसं तसं माझा जास्त विश्वास बसतो या गोष्टीवर, विश्वास बसतो. आणि या गोष्टीवर विश्वास बसत असल्यामुळे मी परत पुन्हा ती जप कर, मी काही करत नाही, फक्त देवाचं नामस्मरण करणे, जप करणे या, आणि त्याची पूजा अर्चा करणे आणि त्याच्यावर 100% विश्वास ठेवणे, हे करत राहतो, बाकी काही नाही. मला कुणीही काहीही करू द्या, कुणीही त्रास देऊ द्या, काही करू. आता हे मग माणूस म्हणलं तुम्हाला वाटतं की तुम्हीच तुम्हा माणसाला त्रास येतं असं वाटतं तुम्हाला, पण अजिबात नाही आहे. तसं तुम्हाला नाही, आम्हाला सुद्धा त्रास असतात.
जरी देव देव करत असलो तरी त्रास आम्हालाही असतात आणि तुम्हाला त्रास मामा आहे. फक्त तुम्ही काय करा, तुम्हाला सहकारी असतात कुणीतरी, तुम्हाला नातलग असतात, कुणी काही असतं तुम्हाला, कुणी माणसं असतात, ते त्याचं तुम्ही भांडणं करून त्याचं काहीतरी करता, पण आम्ही काहीच करू शकत नाहीत. आमच्याकडे कुणी माणसं नाहीत ना, आमच्याकडे कुणी ना कुणी आगी ना पिछे असला कार्यक्रम असतो आमचा. आम्हाला फक्त देव आहे. मग देव देव त्याच्या पद्धतीनं तो त्या व्यक्तीचा कार्यक्रम करतो. देव करतो सगळं काय करायचं ते. त्याच्यामुळे आम्ही त्या गोष्टीला घाबरत नाही. खूप त्रास देतात लोक, खूप खूप विनाकारण त्रास देतात. तर असो, हे झालं. त्यांनी विचारलं होतं आपल्याला की नातलगाच्या संदर्भातलं. तर नातलग आहेत, परंतु असं असं सांगितलं तुम्हाला की माझा नातलग म्हणजे देव आहे. माझा नातलग देव, सर्वस्व माझा देव आहे. आता तुम्ही राहतात कुठं, ही एक प्रश्न आहे त्यांचा. तर राहतो मी घर आहे, घरी कधी नसतं, मीच असतो घरी. कारण आता पहिलं इथं मंदिरात राहत होतो, पण आता आजार जे आता 1.5-2 वर्ष व्हायला लागले जवळजवळ, तर मी त्या शुगरमुळे आजारी पडलो, आजार पायाचं ऑपरेशन वगैरे झालेलं आहे आणि डोळ्याला पण व्यवस्थित दिसत नाही. अशा काही गोष्टी बऱ्याचशा झाल्या असल्यामुळे सुरक्षतेसाठी अथवा थोडंसं आई इथं बी काही अडचणी आहे थोड्याशा. आता पहिलं राहत होतो इथेच, पण आता मी घरी राहतो सध्या तरी. अजून जरा थोडा बरा झालो तर मी इथेच राहणार आहे. सध्या राहण्याचं ठिकाण, संध्याकाळी घरी जातो. दिवसभर इकडे तिकडे कुठं काही कार्यक्रमानिमित्त, कुठं काही दवाखाने वगैरे चालू आहे सध्या, ते दवाखान्यात जाणं येणं असतं. कोणाचा घरगुती कार्यक्रम काय असला कार्यक्रमानिमित्त जातो. हां, आणि सकाळी पूजा करणे आणि संध्याकाळी एक पूजा करणे, आरती करणे, हे कार्यक्रम असे नियमितपणे असतात माझे. हे त्यांचं एक प्रश्न. आता पुढचे काही अजून तुमचे प्रश्न आहेत ते नंतर सांगेल तुम्हाला. अजून बरेचसे राहिले तर ते नंतर सांगेल. तोपर्यंत आज एवढंच, कारण हा व्हिडिओ फार मोठा झाला आहे. तर मंडळी, तुम्हाला जाता जाता सांगतो की तुम्ही सुद्धा, तुम्हाला जर कुणी त्रास देत असेल, कुणी तुम्हाला त्रास देत असेल, विनाकारण त्रास देत असेल, तर फक्त तुम्ही शिवभक्ती करा, त्याचा जप करा, मंत्र म्हणा आणि नियमित विश्वास ठेवून श्रद्धेनं करा. तुम्हाला कुणीही काही करू द्या, त्या व्यक्तीचं तो कायमस्वरूपी व्यवस्थित त्याचं काय व्हायचं ईश्वर कशा पद्धतीनं करेल ते तुम्हाला सुद्धा करता येणार नाही. तुम्ही जे करू शकणार नाही तो ते करीन आणि ते तुमच्यावर पण येणार नाही, काही संबंध येणार नाही कुणाचा. ऑटोमॅटिक होतं. तुम्हाला काही करायची गरज नाही, कुणाकडं जायची गरज नाही, मंत्रतंत्र करायची गरज नाही, जादू टोणावाल्याकडे जायची गरज नाही, कुणाकडे जायची गरज नाही. तुम्ही फक्त शंभू धरा, ईश्वर धरा आणि त्याचंच करा फक्त. तुम्हाला कुणीच त्रास देऊ शकणार, दिला तरी त्याचा कार्यक्रम व्यवस्थित होऊन जाईल. तर असो, तर याबरोबरच आजचा हा आपला हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी.